सोलापूर महापालिका विभागीय कार्यालय 3 तर्फे शनिवारी होणाऱ्या गणेश विसर्जनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. 5 ठिकाणी गणपती संकुलन केंद्र विभागीय अधिकारी MH Bakshi यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत झाले आहे. MIDC Akkalkot road precision कंपनीजवळ एक कृत्रिम संकलन केंद्र उभारण्यात आले आहे. या ठिकाणी 122 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर ठिकाणी श्रींच्या 3 फुटाच्या आतील मूर्ती विसर्जित केल्या जातील. पालिकेच्या वतीने श्री गणेश विसर्जनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. नागरिकांनी पालिका संकलन केंद्रात श्रींच्या मूर्ती विसर्जित कराव्यात असे आवाहन विभागीय अधिकारी MH Bakshi यांनी केले आहे.
माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार माननीय उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली विभागीय कार्यालय क्रमांक 3 कडून गणपती विसर्जनकरिता विभाग क्रमांक 3कडे एकूण 5 ठिकाणी गणपती संकलन केंद्र व एक कृत्रिम केंद्र तयार करण्यात आलेले आहे. यामध्ये मुख्य म्हणजे MIDCमध्ये गणपती कृत्रिम कुंड असून इतर ठिकाणी जय भवानी प्रशाला, भवानी पेठ, गांधीनगर नंबर 2 समाज मंदिर, तिसरा कर्णिकनगर पावन गणपती आणि चौथं म्हटले तर विनोबा भावे झोपडपट्टी ललितांबा मंदिर या ठिकाणी आम्ही संकलन केंद्र तयार केलेले आहेत. सध्या पाचही ठिकाणी विभागीय कार्यालय 3 कडून एकूण 122 सेवकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. यामध्ये 30 सेवक हे बाहेरून कमी पडत असल्याने बाहेरून खाजगी मक्तेदारकडनं 30 सेवक घेण्यात आलेले आहे. संकलन करण्याकरिता सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत एक शिफ्ट केलेली आहे. 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत दुसरी शिफ्ट तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये आमचे सगळे स्टाफची जेवणाची सोय, त्यांची बाकीची इतर सगळी व्यवस्था विभाग कार्यालय 3 कडून करण्यात आलेली आहे. तसेच ज्या भागात संकलन केंद्र आहेत, ज्या ठिकाणी नागरिकाकडून हे गणपतीचं विसर्जन होतो, नागरिकांना असं आवाहन करतो, विनंती करतो त्यांना की त्यांनी गणपती विसर्जनच्या वेळेला जे निर्माल्य आहे ते निर्माल्य वेगळे करून आम्ही निर्माल्य वेगळं हे एकत्र करून शेवट त्याचं हे केलेलं आहे, त्याची सोय केलेली आहे. ते निर्माल्य वेगळं करून देण्यात यावे. तसेच नागरिकांनी कुठल्याही प्लॅस्टिकचा वापर वगैरे करू नये, यानुसार नागरिकांना मी आवाहन करतो आणि विनंती करतो.
श्रींचे निर्माल्यही एका पिशवीत ठेवण्याची सूचनाही नागरिकांना करण्यात आला आहे.